तर आज आपण बनवणार आहे मेथीचे थेपले. त्यासाठी लागणारं साहित्य आहे मेथी, गव्हाचं पीठ, बेसन, दही, हळ हळद पावडर, तीळ, ओवा, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, थोडीफार कोथिंबीर, ह्याचं जाडसर वाटण आणि चवीनुसार मीठ आणि तूप. आता आपण हे गव्हाचं पीठ घेतले. आता त्यात आपण हे बेसन टाकू. त्यानंतर दही, ही मेथी, आपण केलेली ही सगळी पेस्ट, ओवा, ओवाला थोडासा हाताने असं मॅश करून टाकायचं, तीळ, हळद, चवीनुसार मीठ. आता आपण हे सगळं एकजीव करणार आहोत. आता आपण मेथीच्या थेपल्यांचं कणिक मळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचे थेपले बनवूया. तर चला मग आपण थेपले बनवूया. आता आपला झालेला आहे हा पराठा. आता आपण ह्या पराठ्याला शेकूया. छानपैकी घी लावूया. हा पराठा आपण त्याच्यात टाकूया. आता याला मी पलटी मारते आणि आता याला दोन्ही साईडून मस्तपैकी खमंग घ्यायला भाजून घेते आणि मग आपण पाहूया की कसा लागतो हा मेथीचा थेपला. तर अशा प्रकारे आपले झालेले आहेत मेथीचे थेपले तयार. त्याच्यासोबत आहे दही. तर या लवकर लवकर खायला सगळ्यांनी. कसे झाले ते नक्की मला सांगा.